नमस्कार मित्रांनो, व- प्रथम मी तुम्हाला विनंती करेन की माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, अ, त्याबद्दल मी तुमचा आभार आहे. तर आजचा विषय आहे भूतांबद्दलचा विषय आहे. अ, काय झालंय, लोकांना काही लोक जी अशी आहेत त्यांना या भूतांवर विश्वास नसतो. ते म्हणतात हे सगळं खोटं आहे. जेव्हा आम्ही मी पण लहानपणी आम्ही गावाला जायचो त्यावेळी ग- गावची लोक बऱ्याच वेळा सांगायचे, बाबा ह्या झाडाखाली जाऊ नको किंवा त्या ठिकाणी दुपारच्या वेळी जाऊ नको, बारा वाजता एक वाजता जेव्हा कडक ऊन असतं, सामसूम असतं. जेव्हा सामसूम असतं ना तेव्हा जास्त करून ही जी भूतं असतात किंवा जे अं, अतृप्त आत्मे असतात हे माणसावर अटॅक सहज करू शकतात. जर तुम्ही दोन माणसं तीन माणसं असेल तर होत आहे, पण त्यांची हिंमत होत नाही अटॅक करायची. पण तुमची जर तुम्ही एकटे असाल आणि तुम्ही तेव्हा घाबरता तेव्हा तुमचा ओरा आहे तो आपोआप वीक होऊन जातो त्यावेळी, आणि मग त्यांना अटॅक करायला सोपं होऊन जातं. म्हणून ते लोक सुद्धा अशी वाट बघत असतात की एकटा माणूस कधी भेटेल. पण हे सारखे होत नाही. कारण का? कारण जी वाईट भूतं आहेत, जी जे लोक त्रास देणारे जी भूतं असतात किंवा जी आत- आत्मे असतात ते लोकच फक्त जास्त करून अटॅक करत असतात. होत आहे पण जी चांगली आहेत का जी पूर्वी माणसं चांगली होती ती मेल्यानंतर सुद्धा भू जे हो- भूत होतात तेव्हा ते चांगलेच असतात. ती का होतात भूत? कारण त्यांची जे काही आपल्या फॅमिलीशी जी अटॅचमेंट असते, खूप जोडलेले असतात किंवा आपली प्रॉपर्टी बद्दल खूप वि- अ, अ, विचार करत असतात. मी क- खूप कष्टाने कमवली आहे, हे माझं घर मी बांधलं आहे, आज पन्नास साठ वर्ष मी मेहनत केली, रिटायरमेंट नंतर मी माझं घर बांधलं. तर अशी काही लोक, मी सगळी म्हणणार नाही, ज्यांना खूप अटॅचमेंट असते आपल्या घराशी, ती लोक होतायपर्यंत ही पृथ्वी सोडून किंवा हे लोक जी पृथ्वीवरची आपला अं, माणसांमधून ते जायला मागत नाहीत. त्यांना इथेच राहायची इच्छा असते खूपच. आणि त्यामुळे त्यांचं शरीर जे वर जाण्यासाठी तुमचं शरीर जे असतं मेल्यानंतर म्हणतो मी, ते हलकं व्हावं लागतं, तेव्हा ते वर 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 जातं. पण ह्यांचं शरीर आपल्यासारखं जड असतं, त्यामुळे ते खाली पृथ्वीवरच राहतात, ते जास्त उंचावर जाऊ शकत नाही. आणि तुमची मेन इच्छा आहे ना ती खूप महत्वाची असते. जसं एका तरुण वयात मु- मु- एखादा मुलगा अं, किंवा मुलगी जर मेली तर तिच्या पण इच्छा खूप असतात, लग्न हे ते काय, बऱ्याच कामधंदे करून हे मिळवेन ते मिळवेन किंवा हे शिक्षण घेईन अशा, त्यामुळे ते परत जायला मागत नाही. काही जण ज्यांची मर्डर होतात ती बदला घेण्यासाठी ते इथेच थांबतात. त्यांचा राग असतो, मी ह्या माणसाला सोडणार नाही, ते इथे राहतात. जे गुंड टाईपची लोक असतात, जे कायम लोकांना त्रासच देत आलेले आहेत, ते लोक इथून जात नाहीत. तर अशी बरीच लोक आहेत जी असं म्हणणार सगळे ते गुन्हेगार असतात असं नाही, त्यांच्या जे इच्छा असतात त्या एवढ्या तीव्र असतात की ज- अं, की मला ही गोष्ट पाहिजेच आहे, त्यामुळे ते इथून सोडून जाऊ शकत नाहीत. पण त्यांचा स्वभाव हा जसा ज्या मृत होण्याच्या अगोदर जसं माणूस असताना असतो तसंच स्वभाव नंतर सुद्धा असतो. त्यांना सगळं ऐकायला येतं, त्यांना वास येतो, त्यांना मद मोह लोभ मत्सर बोलतो ते सगळं असतं. आता एकच मी ऐकलं त्या दिवशी, त्याच्यामध्ये कसं होतं बघा तुम्ही, म्हणजे आश्चर्य वाटेल तुम्हाला. रात्रीच्या वेळी एक मुलगा एका फॅक्टरीमध्ये तो फक्त झोपायला जायचा, तिथे काय काम करत होता, फक्त रात्रीच्या वेळी तिथे म्हणजे ती चोरी बिरी होऊ नये त्या फॅक्टरीमध्ये वस्तूंची म्हणून तो एखादा शिपाई आपला गुरखा कसा असतो तसा तो जाऊन पण तो आतमध्ये झोपायचा त्या फॅक्टरीमध्ये. तर येताना त्यांनी काय, तो घरून जेवून नव्हता आला म्हणून त्यांनी काय केलं, चायनीज घेतलं. चायनीज घेतलं आणि तो त्या फॅक्टरीमध्ये गेला आणि दरवाजा बंद केला आणि झोपला. आता त्याला काय माहिती, तो रोजच त्याचं काम होतं. आणि पण मध्यरात्री म्हणजे आल्यानंतर थोड्या वेळाच म्हणा ना, अर्धा एक तासातच जो एखाद्या त्या शटरवर कोणीतरी जोरात लात मारली. <clears throat> तेव्हा त्याला वाटलं एवढी लात कोणी मारली असेल एवढ्या रात्रीच्या वेळी, म्हणून तो खिडकीतून बघितलं तर त्याला एक असं धुरकट असा एक माणूस त्या नारळाच्या झाडाखाली, किंवा बाजूला नारळाची झाडं होतं तिथे असा फेऱ्या मारताना दिसला, पण एकदम अस्पष्ट असा, कारण जे आत्मीय असतात त्यांना असं स्पष्ट शरीर त्यांचं दिसत नाही, तर ते असं तो फेऱ्या मारताना फक्त दिसला. मग त्याला ते कळलं नाही का कोण आहे काय आहे तो, त्याला वाटलं एखादा चोरबीर असेल असं समजला. त्यानंतर त्याच्या बाईकची बाईक जी बाहेर लावली होती तिची लाईट फुटली, ते पण त्याला कळलं नाही कोणी फोडली काय, तो समजलं यानेच कोणतरी फोडली असेल. पण जेव्हा हे असं घडल्यानंतर जेव्हा त्यांनी त्या जो फॅक्टरीचा मालक होता जो जवळपास राहत होता त्याला फोन केला आणि त्याला ही गोष्ट सांगितली असं असं आहे. पण त्यांनी जेव्हा चौकशी केली बाहेर, जे अशी लोक ज्यांना कळतं या गोष्टी, ज्यांचा अभ्यास आहे मृतात्म्यांच्या बाबतीत, भूतांच्या बाबतीत, तर त्यांनी सांगितलं काय, तो आत्मा जो होता त्याला ते तेलकट जो पदार्थ म्हणजे जो चायनीज होता तो खाण्याची इच्छा होती, पण त्यासाठी तो त्या माणसामध्ये प्रवेश करणार होता, पण तो माणूस आतमध्ये गेला फॅक्टरी, त्यांनी दरवाजा बंद केला आणि त्या फॅक्टरीमध्ये पूजा बिजा सगळं अगोदर केलेलं होतं आणि तिथे मला वाटतं दत्तगुरूंची काहीतरी पोथी होती किंवा जे मोठं एक पुस्तक होतं ज्याची पूजा बिजा करून म्हणजे एक प्रकारे एक कवच तयार करून ठेवलं होतं पूजा करून, त्यामुळे त्याला आतमध्ये प्रवेश करता आला नाही. आता त्या मुलाचं काय झालं, जो कोण आत्मा होता, जो माणूस असताना कसा असेल तो, तरुण समजा असेल, त्याला आपण चायनीज वगैरे खातो तर त्याला खाण्याची ती होती, पण मेल्यानंतर त्याचं भूत झाल्यानंतर तो खाऊ शकत नव्हता. म्हणजे त्यांना सगळ्या आवडी निवडी सगळ्या त्यांना त्यानंतर सुद्धा असतात. मग जेव्हा त्याला खाण्याची खूप तीव्र इच्छा झाली, मग तेलकट पदार्थ असं त्या माणसाने सांगितलं जे भूत बघणार असतं ते म्हणतात तेलकट पदार्थ किंवा गोड पदार्थ जर तुम्ही खाल रात्रीच्या वेळी <clears throat> तर सांगू शकत नाही, एखादा आत्मा तुमच्या पाठी येऊ शकतो, कारण त्यांना सुद्धा ती खाण्याची इच्छा होते आणि म्हणून ते येतात. कारण ते तू मरायच्या आधी सुद्धा ते लोक पण खात असतात, त्यामुळे ती मेल्यानंतर सुद्धा त्यांना ती इच्छा होऊ शकते खाण्याची आणि म्हणून ते येऊ शकतात. म्हणून बऱ्याच वेळा ते लोक सांगतात, जे असा अभ्यास करणारे असतात ते, की तुम्ही रात्रीच्या वेळी किंवा जे जिथे तिटा आपण बोलतो, तीन रस्ते एकत्र आले, चार रस्ते एकत्र आले आहेत, अशा ठिकाणी काही रात्रीच्या वेळी होत आहे पण खाऊ नका. मग ते तेलकट असो किंवा गोड असो, होत आहे पण खाऊ नका, कारण रात्रीच्या वेळी ते जे हे आत्मे असतात ते खूप पॉवरफुल बनलेले असतात, त्यांच्यामध्ये खूप शक्ती येते, म्हणून ते रात्रीच्या वेळी जास्त करून फिरत असतात, इकडे तिकडे भटकत असतात, ज्याला भटकता आत्मा आपण बोलतो. भटकते म्हणजे ते फिर त्यांचं ते नंतर त्यांच्यामध्ये शक्ती येते रात्रीच्या वेळी. मग त्यांना जेव्हा ती खाण्याची जर इच्छा झाली तीव्र, तर ते त्या माणसामध्ये प्रवेश करून ते खाण्यासाठी धडपड करू शकतात. पण एकदा प्रवेश केल्यानंतर ते बऱ्याच वेळा बाहेर हो बाहेर जाऊ शकत नाहीत किंवा जाणार नाहीत. त्यांना जर त्या बरं वाटलं आतमध्येच खायला काय ना काय मिळतंय तर. <clears throat> म्हणून होत आहे पण आपण असं रात्रीच्या वेळी होत आहे पण खाऊ नका असं ते सांगतात. आता ऐकणारा ज्याला ऐकायचं तो ऐकेल, नाही ऐकणार तो नाही ऐकेल. तर अशा प्रकारे तो माणूस जो कोण होता तो त्याच्या मागे आला फक्त खाण्यासाठी. म्हणजे मी तुम्हाला हेच सांगणार होतो की भूतांबद्दल काही लोक खूप थट्टा करतात, हे काय भूत नाही आहेत, हे नाही ते नाही. जो पण तुम्हाला अनुभव येत नाही तोपर्यंत तुम्हाला ते खोटं वाटत असतं. पण जेव्हा तुम्ही खोटं खोटं म्हणता नाही किंवा थट्टा करता नाही एखाद्या भूतांची, तेव्हा जर तिथे तुमच्या जवळपास जी भूतं असतील तर ती भडकू शकतात. त्यांना सुद्धा राग, द्वेष, मत्सर, मद, मोह जे बोलतो ते सगळं असतं मेल्यानंतर सुद्धा. म्हणून कधी थट्टा करू नका. काही लोक थट्टा करतात, हे सगळं खोटं आहे, फालतू आहे, असं नाही आहे. जसं देव आहे तसंच बोलतो ना आपण, राक्षस आहे किंवा दानव आहे, तसंच ही भूतयोनी सुद्धा आहे. आणि हल्ली तर बोलतात माणूस लवकर मुक्त होत नाही, म्हणजे मेल्यानंतर तो वरच्या लोकात पटकन का जात नाही, कारण त्याचा मोह एवढा वाढलेला आहे आपल्या लोकांबद्दल, आपल्या घरातल्या लोकांबद्दल, आपल्या मुलाबाळांबद्दल, आपल्या प्रॉपर्टी बद्दल, ह्याच्याबद्दलचा मोह किंवा बदला, राग या गोष्टी एवढ्या वाढलेल्या आहेत की ते लोक मग इथून वरती जायलाच मागत नाहीत, ते इथेच राहतात. त्यांना वाटतं आपण काही दिवस इथे राहावं, बदला घेऊ आणि जावं, किंवा मी ही माझी प्रॉपर्टी आहे, थोडे दिवस मी इथे राहीन आणि मग मी जाईन. पण ते नंतर तिथेच राहतात कायमचे. मग ते तिकडे वरती जायलाच विसरून जातात, काय त्यांना काय माहित नाही, जाण्याची इच्छा होत नाही. पण ह्यामुळे अशा आत्म्यांची संख्या वाढते सध्या. पूर्वीचं जग बघा, पूर्वी आता तीस चाळीस वर्षापूर्वी म्हणे किंवा पन्नास साठ वर्षापूर्वी लोकांची समाधानी वृत्ती होती, मातीच्या घरात राहत होते, शेतीवर अवलंबून होते. काय मोठ्या छान चौकी नव्हत्या, गाड्या नव्हत्या, बाईक नव्हत्या, बंगले बिंगले असला काय प्रकार त्या नव्हता. ते छोट्याशा घरात राहायचे, सुखी होते, गावाला राहत होते, जंगल होता आजूबाजूला, त्याच्यातून जे काय मिळेल ते खायचे, शेती करून खाऊन पिऊन एक प्रकारे समाधानी वृत्ती होती त्या काळात. <clears throat> त्या काळात ही भूत असतील नाही असं म्हणता येणार नाही, पण प्रमाण खूप कमी होतं. पण आताच्या ह्याच्यात या पैशामुळे माणूसाचा मोह एवढा वाढत चाललाय ना की आपण पण बघा, आता एक साधी खोली असेल तर आपण फ्लॅट घ्यायला बघतो, फ्लॅट झाला तर बंगला घ्यायला बसू, मग ही गाडी घेऊ, ती गाडी घेऊ, अजून प्रॉपर्टी वाढवतो, माझ्या मुलांना मिळावी प्रॉपर्टी म्हणून प्रॉपर्टी आपण वाढवत जातो. त्यांनी तो आपला मोह वाढत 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 जातो. परत आपल्या मुलाबाळांबद्दल एक भीती जी वाटत असते, बाबा हे हा कुठे गेला तर ह्याला काय होईल, त्याला काय होईल, अशा प्रकारे खूप काळजी आपण करतो मुलाबाळांची. त्याच्यामुळे सुद्धा तुम्ही मेल्यानंतर पुन्हा त्याच घरात येता आणि तिथेच फिरत राहता आजूबाजूला. <clears throat> कारण का मोह, माझ्या मुलांचं लग्न तुम्ही ऐकलं असेल, आजी वगैरे आजोबा बोलता माझा नातवाचं लग्न झाल्यावरच मला मी मरेन, किंवा अशा प्रकारच्या त्यांच्या ज्या अतृप्त इच्छा असतात <clears throat> त्यांच्यामुळे ते पुन्हा तिथे येतात. पण ते काय लोकांना ह्याचं ज्ञान नाहीये काय बाबा हे हे चांगलं नाही, हा मोह जो असतो तो चांगला नाहीये. तुम्ही पूर्वी ऐकलं असेल, जर महाभारत किंवा रामायण वाचलं असेल तर जुन्या काळात लोक एक पन्नाशी झाली काय वानप्रस्थाश्रम म्हणजे वनामध्ये जाऊन राहायचं, असा एक काळ त्यावेळी अशी एक प्रथा होती. तर तुमचं पन्नास साठ वय झालं, आता बस झालं जीवन, आता तुम्ही मुलांच्या हातात सगळं द्या आणि जाऊन आपले रानामध्ये राहा आणि तिथेच मग जीवन संपवा. मग त्यामुळे आपोआप त्यांचा मोह जो होता आपल्या प्रॉपर्टी बद्दल, मुलाबाळांबद्दल, तो संपून जायचा आणि ते सहज त्यांना गती मिळायची, त्यांच्या आत्म्याला सहज गती मिळायची. पण आता तो काय वानप्रस्थाश्रम वगैरे असला काय राहिलेला नाही आहे. आयुष्यभर आपण मुलाबाळांबरोबर राहतो, त्यामुळे आपले मोह जे कमी होत, माणूस मरेपर्यंत काम काम पण करत असतात, पैसा पण कमवत, त्यांची समजा दुकानं असतील, काय प्रॉपर्टी असतील, फ्लॅट भाड्याने दिलेले असतील, तर तो पैसा त्यांच्याकडे येतच असतो. त्यामुळे त्यांची ती इच्छा कमवायची काही कमीच होत नाही. तो पैसा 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 करतच राहतात ते लोक आणि त्यामुळे त्यांच्या ते खूप जोडले जातात आपल्या घराशी, मुलाबाळांशी, प्रॉपर्टीशी. <clears throat> काही मर्डर होतात ते बदला घेण्यासाठी. मग अशी लोक वरती त्यांना गती पटकन मिळत नाही, ते खालीच फिरत राहतात. तर मित्रांनो, मला फक्त एवढंच सांगायचं आहे की कृपा करून भूतांबद्दल कधी थट्टा करू नका. भूत ही साधी गोष्ट नाही आहे, मृत अतृप्त आत्मे आहे ते, आणि हे तुमच्यावर कधी अटॅक करू शकतात जर तुम्ही त्यांची थट्टा केली तर. ते कुठे फिरत असतात, त्या कृपा करून त्यांची थट्टा करू नका. पाहिजे तर तुम्ही नॉलेज घ्या, त्याबद्दल माहिती घ्या, संतांची पुस्तकं वाचा, भूत योनी आहे की नाही मग तुम्हाला कळेल. अभ्यास नसेल तर आपण अशी थट्टा करू नये.
अभ्यास नसेल तुम्ही कसं बोलू शकता? एखादा आता शास्त्रज्ञ एवढे शोध लावतोय, आपल्याला त्याचं नॉलेज आहे, पण आपण त्यांच्यावर विश्वास ठेवतो ना. आता मोबाईलतून मी इथे फोन लावतो, अमेरिकाला लागतो. आता ते सिग्नल आपल्याला दिसत आहेत तरी आपण विश्वास ठेवतो ना, बा मोबाईल चालतो म्हणून. ते जशी हवा आहे, हवा दिसते आपल्याला, पण तरी आपण विश्वास ठेवतो ना हवा आहे म्हणून. तसंच ही भूतयोनी सुद्धा आहे. आपल्याला त्याचं नॉलेज नाही, कारण तुम्हाला ती साधना करावी लागते तेव्हा ती गोष्ट दिसत असते. आणि जे करतात त्यांना ते समजतं, त्यांना दिसतं. संतांनी सुद्धा लिहिलेलं आहे भूत योनी आहे. म्हणून मित्रांनो तुम्हाला कृपा करेन की प्लीज थट्टा करू नका या आत्म्यांची, त्यांच्याबद्दल चांगलं बोला. बोलायचं असेल तर चांगलं बोल, नाही होत पण बोलू नका, पण थट्टा करू नका. तर मित्रांनो तुम्ही शांतपणे ऐकलं याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे आणि माझ्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. धन्यवाद.